नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. आज आपण honeysuckle या फुलझाडाबद्दल बोलूया. हे एक असं फुलझाड आहे की तुम्ही दिवसभरात केव्हाही या झाडाच्या आसपास गेलात तर एक मंद सौम्य सुगंध लक्ष वेधून घेतो. वाऱ्याच्या लहरीवर सुगंध दरवळत राहणारं, म्हणजेच ज्याला आपण दिलखेचक मनमोहक म्हणू असं हे सुगंधी फुलझाड. निसर्गात प्रत्येकाला त्याच्या गुणवैशिष्ट्यानुसार नाव दिलं जातं. तसंच honeysuckle म्हणजे ज्याच्या फुलात मोठ्या प्रमाणात मध आहे असं फुलझाड. याचं मराठी नाव आहे मधुमती. आता याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याआधी एक विनंती, जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी हे रोप आणून साधारण 7-8 महिने झाले असतील. नर्सरीतून आणलं तेव्हाही याला भरपूर फुले लागलेली होतीच. नेहमीप्रमाणे पॉटिंग मिक्सचर घेऊन रोप लावून दिलं. हनीसकलच्या जवळपास 180 प्रजाती आहेत. त्यापैकी काही वेलवर्गीय तर काही झुडपे आहेत. माझ्याकडील ही व्हरायटी म्हणजेच छोटेखानी झुडूप आहे. याचं शास्त्रीय नाव क्लेरोडेंड्रम इंडिकम असं आहे. जमिनीत किंवा कुंडीतही हे लावता येतं. जमिनीत असेल तर साधारण 2-2.5 मीटरपर्यंत उंच वाढू शकते. हे एक बारमाही झुडूप आहे. असं लक्षात आलंय की याच्या फांद्या बऱ्यापैकी नाजूक असतात. लंबवर्तुळाकार पानांवर प्रत्येक नोडमध्ये 4 पाने असतात. पाने गडद हिरवी गुळगुळीत असून त्यावर हलकासा मेणासारखा थर असतो. पानांच्या कडा दातदार असतात. आता वळूया याच्या फुलाकडे. अत्यंत नाजूक सुंदर अशी क्रीम कलरची ही फुले ट्यूबलर टाईपची असतात. ती गुच्छात उमलतात. कळ्या भरपूर लागतात आणि त्या एकामागून एक अशा उमलत राहतात. फुलांचा सुगंध संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी जास्त तीव्र होतो. जवळपास 8 ते 15 दिवस ही फुले झाडावर टिकतात. सौम्य सुवासिक फुले मधमाशा आणि फुलपाखरांना आकर्षित करतात. हनीसकलची पिवळी किंवा लालसर फुले येणारी आणखी एक व्हरायटी जॅपनीज honeysuckle अतिशय लोकप्रिय आहे. या जॅपनीज व्हरायटीला बिया लागतात.
आता हनीसकलला लागणारे ऊन, खत, पाणी याबद्दल सांगायचं तर बहुतेक सुवासिक फुले येणाऱ्या फुलझाडांना दिवसातील 6 किंवा अधिक तास थेट सूर्यप्रकाश लागतो. तुम्ही तसंही ते सेमीशेडमध्ये ठेवू शकता, पण पूर्ण सूर्यप्रकाशात हे जास्त चांगले वाढतात, फुलतात. तुम्ही बघतच आहात की माझ्याकडील हे 6-7 महिन्यापूर्वी लावलेले रोप टेरेसवर आहे आणि ते किती भरभरून फुलले आहे. कुंडीतील रोपाला 2-3 दिवसातून एकदा पाणी आवश्यक आहे. जमिनीत असेल तर थोडं आज उद्या चालू शकतं, तिथं पाण्याची फारशी चिंता राहत नाही. मातीचा कस टिकून राहण्यासाठी 3 महिन्यातून एकदा शेणखत, गांडूळ खत, जे काही सेंद्रिय खत तुमच्याकडे असेल ते मातीत मिसळून घाला. बस एवढी काळजी घेतली तरी पुरे. माझ्या अनुभवावरून सांगते की हनीसकलला फार काही करावे लागत नाही. हनीसकलचा प्रसार स्टेम कटिंग, लेअरिंग किंवा ज्या व्हरायटींना बिया लागतात त्यांच्या बियांद्वारे केला जातो. कटिंगद्वारे रोप तयार करणे ही एकदम सोपी पद्धत आहे. 2 किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या झाडाची 6 ते 8 इंचाची फांदी कट करून घ्यावी. मुळांच्या वाढीस उत्तेजन देण्यासाठी रूटिंग हार्मोन लावून ओलसर मातीत खोचून द्यावी. उबदार जागी ठेवावे. रुजल्यानंतर रोप मोठ्या कुंडीत किंवा जमिनीत लावता येते. अशा पद्धतीने रोपे तयार करता येतात. माझ्याकडील हे रोप केवळ 6-7 महिन्याचे असल्यामुळे त्याची फांदी कट करून किंवा ते मातीत खोचून रोपाची लागवड करून दाखवणं वगैरे शक्य नाही. आपण हे समजून घ्याल अशी आशा आहे. काही रोगात हनीसकलची पाने औषध म्हणून वापरतात. हनीसकलचा उपयोग लघवीचे विकार, डोकेदुखी, मधुमेह, संधिवात आणि कर्करोगासाठी केला जातो. विषबाधा रोखण्यासाठी आणि गर्भनिरोधक म्हणून वापरतात. हनीसकल कधीकधी त्वचेवर जळजळ आणि खाज सुटण्यासाठी आणि जंतू मारण्यासाठी लावले जाते.
Anti inflammatory, antiviral, anti diabetic, cardio protective, cancer protection, blood pressure यासाठी असं हे उपयोगी फुलझाड आहे. तर मग काय म्हणता मंडळी, हे छोटेखानी सुंदर गोड सुगंधी honeysuckle आपल्या बागेत असावं असं नाही का वाटत तुम्हाला? धन्यवाद.